तर आपण बघू शकतोय इथे बीचवरती एकदम मूर्त्यांची विसर्जन झाल्यानंतर जो कचरा इथे जमा होतो तर त्यावर कोणाचं लक्ष नसतं. सगळेजण फक्त मूर्ती विसर्जन करतात, कचरा वगैरे असाच सोडून जातात. तर दुसऱ्या दिवशी जे इथे बघू शकता तुम्ही जे बीचवरती जो कचरा वगैरे साठलेला आहे त्यावरती हे विद्यार्थी आपल्याला इथे दिसत आहेत की ते उत्साहाने इथे येऊन कचरा सगळं साफ वगैरे करतात. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की त्यांना इथे कधीपासून इथे आलेत आणि ते काय सगळे मिळून करणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, हे तुम्ही सगळे कॉलेज स्टुडंट दिसताय, तुम्ही इथे येऊन कचरा साफ करताय, कधीपासून आलात तुम्ही?
आम्ही आज सकाळी 6:30पासून इथे आहोत आणि आम्ही छत्रभुज नरसी स्कूलमधनं आलो आहोत. आणि आमचं मेजरली आमचा मोटो असा होता की आपण 10 दिवस गणपतीचे एवढ्या मजा मस्ती करतो, पण शेवटी आपल्या पर्यावरणाला त्याचा त्रास होतो. म्हणून त्या पर्यावरणाचा जे काय परिणाम आपल्यामुळे होतो तो आपणच कमी करण्याचा प्रयत्न करावा.
अच्छा, तुम्ही सगळ्यांनी ठरवून तुम्ही इकडे आलात की आपलं म्हणजे एक म्हणतो की स्वच्छ भारत स्वस्थ भारत राहिला पाहिजे या उद्देशाने तुम्ही इथे सगळे येऊन साफसफाई करताय.
हो, अगदीच. आमच्या शाळेनेच आम्हाला सांगितलं, आमचे जे ट्रस्टी आहेत ते पण आहेत या बोर्डवरती, म्हणून आम्हाला त्याचं माहिती होती त्याची, म्हणून त्यामुळे आम्हाला एक चांगली संधी मिळाली पर्यावरणाला मदत करण्याची.
अच्छा, अजून तुम्हाला काय वाटतं की इथे असा जो कचरा होतो त्यावर होऊ नये आणि तुम्ही नवीन पिढीला किंवा अशा आपले जे तरुण आहेत त्यांना काय संदेश द्याल?
मेजरली एकच गोष्ट सांगीन, शाडू मातीच्या गणपतीच्या मूर्त्या घ्या, मोठ्या मोठ्या मूर्त्या असतील त्यांचं नीट विसर्जन करूया. असं आम्हाला पण वाईट वाटतं, कारण 10 दिवस आपण गणपतीची पूजा करतो, त्यामुळे ते त्याचे तुटलेले हात पाय ते बघायला खूप विचित्र वाटतं आम्हाला. म्हणून आमचं म्हणणं आहे की असं शाडू मातीचं करा, म्हणजे ज्याच्यामुळे पर्यावरणाला पण त्रास होणार नाही आणि असं उचलताना पण त्रास होणार नाही.
ओके, शेवटला घोषणा म्हणून तुम्ही काय द्याल?
घोषणा एवढीच, गणपती बाप्पा मोरया.